कसे आहात? खूप दिवसानंतर आपण लाईव्ह आलेलो आहे. अ, जरा प्रॉब्लेम होता, काम पण नव्हतं, त्यामुळे जरा टाइम नाही भेटला. आपण पुन्हा लाईव्ह आलेलो आहे. जरा लाईट कमी वाटत असेल कारण मी जरा अंधाराच्या साईडला बसलोय त्यामुळे. बाकी कसे आहात सगळे? जे पण नवीन असेल त्यांनी कमेंटमध्ये हाय पाठवा, मला कळेल कोण कोण आलेलं आहे. Welcome back. खूप चांगलं वाटते परत आपण लाईव्ह आलेलो आहे. बाकी झालं का जेवण तुमचं मंडळी? तुम्ही कोणत्या वेळी लाईव्ह बघताय माझ्या, म्हणजे आता हा व्हिडिओ आपण व्हिडिओमध्ये पण जाईल लाईव्ह, त्यामुळे बाकी काही नाही. राहायला कुठे तुम्ही लोक? Welcome to live. Remember to value privacy and abide your community guidance. नमस्कार नमस्कार नमस्कार, कसे आहात सगळे? Welcome back. Namaste Namaste. Hey guys, welcome back. झाला का जेवण तुमचं? हॅलो, नमस्कार नमस्कार. हाय वैभवी, कशी आहेस? हाय वैभव, नमस्कार नमस्कार. हॅलो एस एल क्रिएशन भावा, कसा आहेस? आज अ, थोडा कामामुळे आणि जरा शूटमुळे पण लाईव्ह येता येत नाही जरा, त्यामुळे बाकी काही नाही विषय. हाय हाय झैद, कसा आहेस? Welcome back. जरा अंधार येत असेल तो तोंडावरती, कारण मी जरा लाईटीच्या अपोजिट साईडला बसतोय जरा, त्यामुळे. बाकी कसे आहात सगळे? खूप दिवसानंतर मी लाईव्ह आलेलो आहे. हॅलो सिद्धी, हाय, कशी आहेस? मी छान, तू कसा आहेस? मस्त वैभव, मी पण मस्त. श्रावणी, हाय श्रावणी. सिद्धी, जेवला? जेवायचंय. <coughs> मम्मी जेवण बनवते आता खाली. जरा ठसका येतोय खूप. काय बनवले काय माहित. मम्मी काय बनवलं ग? मसुराची आमटी. मम्मी खाली आहे, मम्मी जेवण बनवते. माझा आवाज येतोय का भाई लोक? कसे आहात सगळे? नमस्कार नमस्कार. आपण आपल्या टायमावरती लाईव्ह आलेलो आहे मंडळी. चला लाईक करा, लाईक करा. इकडे त- तीन डॉट असेल, लाईक करा. बाकी मला खूप चांगलं वाटतंय मी आज लाईव्ह आलोय खूप दिवसानंतर. बाकी काही विषय नाही तसा. काँग्रेस वैभव पार्ट परत एकदा, परत एकदा. ओके ओके, धन्यवाद, खूप खूप धन्यवाद मित्रांनो. अं, ही कॉंग्रॅच्युलेशन कॉंग्रॅच्युलेशन का बोलते, कारण आपला ब्लॉग बघा, तुम्हाला कळेल. आणि लवकर लवकर लाईक करा. बाकी काही नाही. बाकी मम्मी जेवण बनवते खाली आणि मी इकडे बसलोय वरती. पाऊस आहे का सिद्धी? पाऊस तर नाही आता सध्या. काल सकाळी पडला होता, आज नाही.
पडला.
आज पण पडला? कधी?
पडला, तू बघितला?
<laughs> असं मारेल ना, हे फालतू जोक मारते भाई. तुझं गाव कोणतं?
<laughs> गाव गाव
तुझं गाव कोणतं? पुणे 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 पुणे. पुण्याची आहे ती बहीण आहे माझी. बाकी एस एल क्रिएशन, हो हो, ओके ओके. तुमच्याकडे पाऊस पडला की नाही भावांनो? मम्मी पप्पा
चांगलं पडला, ऍडमिट केले.
गप्पा का कंटेंट आहे माझा तो, सांगू नको. <laughs> अं, मम्मी पप्पा कसे आहात आहेत? वैभवी मस्त मस्त. मम्मी कशी आहेस तू?
मम्मी मस्त. मस्त मस्त.
मम्मी मम्मी बाहेर गेली आता सध्या. अं, कोणत्या पॉलिट काय पॉलिटिकल पार्टीला सपोर्ट करतो?
इम्पॉर्टंट आहे का सांगायचं? अं, चालू आहे सिद्धी.
कुणालाच नाही कर.
कुठं गाव कोणतं आहे तुझं? अजून पाऊस चालू आहे. कोणता बॉल चालू आहे? सिद्धी सिद्धी गाव कोणतं तुझं? वाकोल्याला आहे मी. शाहिरी बाणा शक्ती तुरा. ओ वाकोल्याच आहे तू? मी पण वाकोल्याच आहे भाई, सांताक्रूज.
काय नाही माहित.
वाकोला कोणता तू? कोणता वाकोला बोलतोय? गाव आहे का की मी सांताक्रूज मुंबईचा आहे. वाकोला फ्रॉम पुणे. आईला तू पण पुण्याचा, मी पण पुण्याचा. माझं गाव पुण्याचं आहे. मी टी शर्ट आता सध्या मागवलेलं टी शर्ट पुण्याचं आपलं अथरो सुद्धा मी ऑनलाईन. एक नंबर टी शर्ट आहे भाई लोक. आमच्याकडे नाही पाऊस. येईल येईल लवकरच येईल वैभवी, टेन्शन नको घेऊ. बाकी सगळे बोला हाय पाठवा, कळेल मला कोण कोण आलेले भाई लोक. मंडळी नमस्कार, मी तुमचा वैभव. पुणे पुणे पुणे. ओके, तू कुठला आहेस? मी पुण्याचा आहे, अं, राजगुरुनगर खेड चाकण. भाऊ नागपूरचा नमस्कार. अरे खूप खूप प्रेम नागपूर. तुषार भावा खूप खूप प्रेम. हाय, स्नॅप I D काय आहे तुझी? आकांक्षा पंडित. अं, माझी सध्या तर मला माहित नाही, पण माझा आहे शरण धोबीघाट. ओके, मी डौरीनगर, डौरीनगर. अं, भेटूया भेटूया उद्या. उद्या मी भेटणार आहे. मी येणार आहे कुठे माहिती आहे का? इकडे आपलं हनुमानचं मंदिर आहे ना, अं, आरती असते खूप मोठी कलिना साईडला इकडे, अं, सेंट अँथनी शाळेच्या समोर. ते उत- उद्या येणार आहे मी तिकडे. अं, मी also Pune. Oh nice nice nice. डौरीनगरला ये ब्रो. अरे डौरीनगरचाच आहे मी भावा.
तो मुद्दा म्हणून माझ्या घेतात.
<laughs> वैभव मला तुझं फोन लवकर आला पाहिजे राव म्हणून. अरे तुझा स्वतःचा फोन नाही का? कोणाचा फोन?
आहे.
ओके वैभव, मला तुझं तुझं गुड लक दे. म्हणजे मला स्वतःचा फोन आला लवकर आला पाहिजे. स्वतःचा फोन नाही का? कोणाचा मम्मीचा फोन वापरताय का काय? येईल येईल लवकरच येईल. अं, धुले धुल धुले. Okay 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 Siddhi. Okay Siddhi, तू कोणते व्हिडिओ बघून मला फॉलो करायला लागले, सबस्क्राईब केलं? माझं ऑफिस माझं ऑफिस आहे. ओके.
युट्यूबला आहे.
हा यूट्यूबला यूट्यूबला ये तू पण लाईव्हवरती ये. हा नमस्कार मंडळी, अं, खूप खूप प्रेम तुम्हाला. मला तुम्ही एवढे सपोर्ट करतायत शॉर्ट व्हिडिओसला. हो मम्मीचा फोन आहे. ओके ओके, तेच युजर नेम चेंज केलं, युजर नेम चेंज केलं. मला वाटलं कोण आहे ही, मग कळलं नव्हतं तू हे करून. बोल ना काय आहे? अं, माझी इन्स्टा I D बघ, वाशे स्नॅप I D बघ ना काय आहे.
मीच नाही स्नॅपला हाय तरी.
बिग फॅन दादा रेणुका सागर, thank you thank you, खूप खूप प्रेम. माझं एज सांगा, चला सांगा, गेस करा. चला माझं एज किती असेल? चला स्पॅम करून टाका सगळ्यांनी, मेसेज टाका माझं एज किती असेल. चला बघूया कोण राईट, मी त्याचं नाव घेणार. लवकर लवकर एज माझं हे करा, गेस्ट करा. चला गेस करा लवकर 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 लवकर.
एकोणीस सिद्धी एम ए ट्रॅव्हल माहिती आहे का? एक मिनिट दादा थांबा का. बावीस आहे, सतरा, एकवीस, एकवीस. सांगा लवकर लवकर सांगा, बघूया कोणाचे उत्तर येते बरोबर. तेहतीस. अरे बापरे, चला चला लवकर लवकर सांगा. वर्षाताई माझा एज माहिती आहे का कोण? सिद्धी बोलते एकोणीस आहे, तेजू बावीस, अरुणा सतरा, वैभवी एकू एकवीस, विद्या एकवीस, रेणुका तेहतीस, वैभवी वीस, अरुणा वाघमारे अठरा, रेणुका चोवीस, काय संध्या माझं एज एज गेस करायला सांगता पंचवीस, जयभोर पन्नास, डी काय डी मनोज वीस, अद्विक अरे बापरे एवढं एकवीस, प्राची एकोणीस, जय बोले.
काय त्याला तो वय सांगताय.
लवकर लवकर माझं एज गेस करा. चला चेहरा बघा रे मला जरा नीट. अरविंद वीस, ओके, अर्चना एकोणीस. अरे बापरे एवढे मेसेज, लवकर लवकर सांगा. सोळा, एकवीस, वीस, आकांक्षा एकोणीस, सध्या पंचवीस. माझं एज मला तेच बोलतो, तुम्ही मला गेस करा. जय भोर बोले शंभर चार शंभर पागल आहे काय रे बाबा, फटका देईल. <laughs> नाही मस्ती करतोय.
<laughs>
मनीषा पंचवीस, स्वीट सोळा, वीस पक्का आहे.
वीस पक्का आहे. वीस वाला कोण आहे?
वैभवी बोलते का?
वीस हुशार आहे.
थांब ना, गप ना, पण काय सांगते हिला, हिला पकडून मारायला पाहिजे.
ए मम्मी.
मम्मी मम्मी खाली आहे. एक लावण्य अठरा, सुनील सव्वीस, सूर्यवंशी तेवीस, अरे बापरे, अनुष्का चोवीस, सोनाली सावंत तुझा तुझा आजचा व्हिडिओ मस्त होता. Thank you Sonali, thank you. खूप खूप प्रेम, मला खूप चांगलं वाटतं. माझे शॉर्ट व्हिडिओ नका बघू यार, पण माझे व्लॉग बघा. व्लॉगला एवढी मेहनत लागते ना भाई, व्हिडिओजला खूप मेहनत लागते. शॉर्ट व्हिडिओ काय एक मिनिटाची होऊन जाते, पण आपले व्लॉग्स असतात ना, खूप एडिटिंगला लय वेळ लागतो. दोन कधी एक दिवस जातो, कधी पाच सात तास लगातार एडिटिंगला जातो. शूटचा काय विचारू नका. सांग ना सिद्धी सर, तुमच्याकडे कोणतं सरकार आहे सर? काय सांगू आता तुम्हाला. <laughs> Two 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 V S vlogs. अरे यार टू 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 काय हे काय या वीस म्हणजे नाही, तू स्पॅम केलं सगळ्यांनी वीस वीस टाकते आता. अहिरा काय काय अहिराणी येते का? अहिराणी सॉरी नाही. शाहरुख खान का भाई लगता है हो तुम. अरे भाई, अरे भाई भाई शाहरुख खान का भाई लगता है भाई. येताय काय जरा शाहरुख खानचा भाई वाटायला. <laughs> मस्ती करतोय. शाहरुख खानचा एवढा भाई त्या लेवलचा नाही आपण. आपण वैभव आहे, वैभव सारखं आहे आपण. आपली वेगळी पर्सनॅलिटी आहे. तुमच्याकडे भाजपला का काँग्रेसला आलं? महाराष्ट्रामध्ये यार, महाराष्ट्रामध्ये काँग्रेस आले सध्या तर. वीस. हॅलो हाय स्नेहा, कशी आहेस? पियुष हाय भावा, नमस्कार. मी तर दोघी पण बघते, शॉर्ट आणि पण आणि व्लॉग पण खूप. अरे यार चांगलं वाटतं, चांगलं वाटतं, चांगलं वाटतं. बघा तुम्ही शॉर्टला जेवढं प्रेम देता तेवढं मला व्लॉग्सला पण द्या. असं बोलत नाही द्या, बघा तुम्ही फक्त एकदा बघा, तुम्हाला जर आवडेल ना तुम्ही मग बघा, प्रेम द्या, कमेंटमध्ये सांगा मला. कारण खूप वेळ लाग खूप मेहनत लागते भाई, खूप खूप. माझे एज पण वीस आहे. अरे यार तेजू, माझे एज आता मी सांगतो तुम्हाला माझं एज किती आहे. बोल ना I D please. आणि अंक आकाशा थांब, मी देतो I D. माझा पण गेमिंग चॅनल आहे. अरे वा भावा, मेहनत कर.
मेहनत कर, यशस्वी होशील, सक्सेस भेटेल तुला. मेहनत कर. महेश गेमर को हाय बोल दो. महेश गेमर भावा, खूप खूप प्रेम. अ, मित्रांनो, माझं एज वीस आहे. वी वीस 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 ट्वेंटी टू झिरो ट्वेंटी. हा भाई, recently join from short to you, what your name? Vaibhav Shinde भाऊ, वैभव शिंदे. अरविंद भाऊ, वैभव शिंदे. तुम्ही जेवढं मला शॉर्टला प्रेम देताय तेवढं मला फक्त व्लॉगला द्या. कारण बघा, शॉर्ट आपले व्हायरल जातात, पण व्लॉगला खूप वेळ लागतो व्हायरल जायला. त्यामुळे आपली फॅमिली पण तेवढी आहे, थर्टी एट के थाउजंड. सोपं नाही. अडतीस हजार आपली फॅमिली आहे तेवढी तेवढी माझ्या मला तुम्ही बघतात व्हिडिओ शॉर्टमध्ये, पण तेवढं व्हिडिओमध्ये पण बघा, मला तुम माझी तुम्हाला लाईफ कळेल. Hello, I am I am your big fan, please reply me. Javed Khan, खूप खूप प्रेम भावा, सपोर्ट कर दादा. अरे बस क्या भाई, सबको सबको अपने जितने भी बड़ी फॅमिली है सबको सपोर्ट. तुम्ही कुठल्या गावचे? मी गोवाची आहे. मी पुणेकर. आम्ही पुणेकर भाई, आम्ही पुणेकर. स्नेहा भाई, गर्लफ्रेंड है? नहीं भाई, अपन सिंगल है भाई, अपने पीछे कोई नहीं लगेगा भाई. Hi, your video is very nice. Thank you Kalyani, thank you. खूप खूप प्रेम, लव you. D J Kiran, okay बाबा. गाईज, लाईव्ह ला आले आहे तर लाईक करा. पंधरा लाईक तर झालीच पाहिजे लाईव्हला प्लीज. अरे बस क्या, पंधरा लाईक पूर्ण करा. पंधरा लाईक बनताय. Where from you? Vakola Santacruz. Ansh boys ninety five upon काय प्रेम दिया. <laughs> माझा channel okay. Hi, hello hello hello. जेवला का? काय बोलतोय तू? तू अ, तुमको व्लॉग करते नहीं आता. अरे भाई साहब, सॉरी यार. आप तुम्ही पुन्हा पुन्हा बघा, काही चुकी असेल मला कमेंटमध्ये सांगा व्लॉगच्या, काय तुम्हाला वेगळं हवं असेल किंवा काय नवीन. फ्री फायर सोडून लाईव्ह बघायला आली. अरे तू खेळते फ्री फायर? अरे वा, मी पण खेळतो कधीतरी कधीतरी. Hello hello bad F F बाबा, शाउट आउट तुला पण, खूप खूप प्रेम भावा. जेवण झालं का? सिटी काय आहे? Bro, you are subscribe by me, shout out. Namaste. Okay. अरे भाई, तुझे लवकर हंड्रेड के भाऊ. मी अं, काय सांगितलं माहोल. ओके. अरे भाई, तुझे लवकर हंड्रेड के. अरे खूप खूप प्रेम यार. मम्मी वरती आहे ना, आईसोबत तुम्ही बोलणार. आईला आईला भेटायचं तुम्हाला, मम्मीला. आई असं का करते त्या सिरीज मधली माझी mummy. Bro, bye, you are this type of love for subscriber, subscribe to you, subscriber subscribe to you. Thank you, thank you Arun भाऊ, thank you. खूप खूप प्रेम, मला खूप चांगलं वाटलं. मला तू खूप आवडतो दादा. Thank you जय भावा. माझा इन्स्टा I D follow करा फ्रेंड्स. ओके. सातारा माहीत आहे का? येस, माहिती आहे भावा. हेलो भाई, आप हिंदी में बोल, मैं गुजराती हूँ. अरे भाई, बस क्या भाई, बहुत सारा प्यार आपको सब. मम्मी आलेली आहे, तुम्ही माझ्या मम्मीला बघता तुम्ही आई असं का करते त्या सिरीज मधली मम्मी आलेली आहे. लवकर या. अ, नाही नाही, अ, मी भोर पुणे आहे आहे भाई बीजेपी. बघा, मम्मी आलेली आहे. मम्मी
हाय, कसे आहे तुम्ही सगळे?
बोल बोल, नमस्कार बोल.
जेवले का?
पाऊस आहे का तुमच्या गावाला?
हा, स्नॅपचॅटवर आहेस का? स्नॅपचॅटवरती आहे आहे. हॅलो.
हं?
आईला नम आई नमस्कार करते. नमस्ते नमस्ते.
नमस्कार.
वैभवी हाय आई बोलतायत. वैभवी, वैभवीला आहे.
हाय वैभवी, आमचा वैभव.
मुंबईला आहे. <laughs> इकडे बघ.
<laughs>
हा. तुझा अरे माही बस क्या भाई.
काय?
काय नाही बाकी. बिग फॅन फॅन बाबा पुणेकर. Big fan, big fan. Thank you बाबा, thank you.
Punekar, आम्ही पुणेकर.
खूप दिवस नंतर दिसली आई. वैभव.
हो, गावी गेले होते सुट्टीमध्ये.
अरे आई सोबतचे व्हिडिओ लवकर येणार आहे भाई, स्टे ट्यून यार. क्यूट
तुम्ही लोक सुट्टीला गावी नाही गेले?
क्यूट आहे आई. आई पण सिद्धी बोलते.
Thanks.
Sneha बोलते नमस्कार आई.
नमस्कार.
तेजू पण बोलते हाय आई, हॅलो आई.
हाय, हॅलो,
अ, प्रधान जी बोल रहे नमस्ते आंटी जी. प्रधान.
हाय, नमस्ते.
I I may काय I may Nashik Mathura. Okay. Big fan Disha, thank you thank you thank you. मम्मीला तुम्ही ओळखत असाल, आई असं का करते सिरीज मधली, वैभवला नुसती मारते. हा, वैभव व्हिडिओ बनाते नाही आता. अरे वा, thank you भावा. आई आई तुम्ही खूप खूप छान ऍक्टिंग करता. मम्मी कल्याणी बोलते हाय आई, तुम्ही खूप छान ऍक्टिंग करतात, खरंच खूप छान असतात तुमचे व्हिडिओ.
Thank you. हे करायला लावतो व्हिडिओ.
हा मम्मी करते भाई, मम्मी ऍक्टिंग नाही करत, मम्मी खरं खरं आहे ते दाखवते. जे ऍक्टिंग कराय म्हटलं तर ऍक्टिंग नाही करत मम्मी. जे बोलायचं असेल ना मम्मी, जे रिअल लाईफ मध्ये बोलते तेच मम्मी बोलते व्हिडिओ मध्ये पण. बाकी विषय काय नाही. मम्मी मम्मी माझ्याकडून चांगली ऍक्टिंग मम्मीला येते. गर्ल्स ओव्हर फ्लॉवर्स, तुमचे व्हिडिओ खूप छान आहेत.
Thank you thank you, धन्यवाद.
अद्विका बोलते नमस्कार काकू.
नमस्कार.
नमस्कार बिग फॅन पुणेकर भाई. महेश भावा खूप खूप प्रेम तुला. काय मजा माझ्या आहे.
आपला महेश दादा असेल नाही तर महेश दादा असेल नाही तर आपला महेश दादा असेल.
आईचे ब्लॉग बघायला खूप आवडेल मला तर. मम्मी वैभव वैभवी बोलते माय मज्जा आहे, आईचे ब्लॉग बघायला खूप आवडेल मला तर.
हा,
लव्ह you I.
Okay, लवकर बन.
Love you too.
काय?
Thank you.
Thank you.
Mummy mummy
ते मला I love you नाही येत बोलता.
आता बोलली.
<laughs> ए तू काय तू बोलली तू.
<laughs> काय नाही मम्मी, शॉर्ट व्हिडिओ सोबत आता ब्लॉग पण बनवायचे तुला, लोकांना आवडतं बघायला.
हा हा, हो हो हो,
बोल लवकर, ब्लॉग कधी येणार तुझ्यासोबत व्हिडिओ मोठमोठी आपण असं.
येणार येणार, उद्या परवा लवकरच. मंडे संडे मंडेला येणार.
<laughs> ओके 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 बाई छोटं नमस्ते. बॅड एफ आहे बाबा, खूप खूप प्रेम. आ, आई जेव जेवलास का? हा आई आई जेवलात का?
नाही जेवलो.
वैभव जेवलास का? जेवायचंय.
नाही अजून, आता जेवायचंय. पहिले गॅस बंद कर.
से काय say my name Aaradhya please. Mummy Pushpa Singh बोल, आराध्या बोल, आराध्या.
आराध्या.
बस खुश
हम्म.
बाबा.
हम्म, आराध्या.
नमस्कार नमस्कार नमस्कार.
अरे भैया, आज तुझे पन्नास के कंप्लीट होणार. अरे भाई, बस काय मस्करी काय करतो भाई. लाईक करा मम्मी, लाईक करा बोल.
लाईक करा आमच्या व्हिडिओला.
पंधरा पंधरा लाईक कंप्लीट करा बोल आता. आता आपलं लाईव्ह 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 पंधरा लाईक कंप्लीट करा बोला.
पंधरा
पंधरा लाईक कंप्लीट करा बोल.
लाईव्ह.
लाईक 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 करा. पंधरा कंप्लीट करा.
पंधरा लाईक कंप्लीट करा.
इकडे तीन डॉट आहे, इथे क्लिक करा.
इकडे टी
बोल बोल बोल. इथे तीन डॉट आहे, तिथे क्लिक करा आणि लाईक करा.
तीन डॉट आहे, क्लिक करा, लाईक करा.
खूप खूप प्रेम द्या.
हा, खूप प्रेम द्या आणि शेअर करा.
बोल, तुझ्या हिशोबाने बोल ना काहीतरी. <laughs> तुमचा आशीर्वाद असा अस- राहू द्या आई.
धन्यवाद. असाच राहणार.
बाय तुमचं.
खाली पडशील
<laughs>
लाईव्ह.
मम्मी, दिशा बोलते लवकर बनव ब्लॉग, आम्ही वाट बघतो. दिशा बोलते मम्मी.
हो, उद्या परवा बनवते ना.
<laughs>
उद्या बनवतो, उद्या नाही, संडे आहे, मंडेला आम्ही बनवतो. ते वैभवला बोलले खाली पडशील माया म्हणून त्या येडूच्या नादात.
ऐकू बघ. आई अं, काय आम्ही खूप प्रेम करतो, दिशा बोलते.
हो, धन्यवाद. तुम्ही कुठे राहता, मुंबईला का गावी? नाहीतर या इकडे, आपण संगतीच बनवूया व्हिडिओ.
अशी मारायची.
कसं कसं वर्षा बोलते, कशी बोलते? आ- अनिकेत भाऊ, अरे बस काय, कमेंटरी नीट करा. चालेल दिशा की.
Thank you.
आई कोणाची? माझी आई आहे.
आता बायको कशी बघत.
काय बोलते माझी मम्मी? काय बोलते? काय बोलते?
काय
बोल ना. लाजली मम्मी.
नाही.
अं, न्यू मुंबई काय, न्यू मुंबईला राहतो, उलवेला.
गुलाबी साडी पाहिजे.
तुम्ही या आमच्या. मम्मी, तेजू कुठे राहतात तुम्ही लोक? मग तिथे एक तेजू आहे.
हा, नवी मुंबई.
हा, न्यू मुंबईला राहतो आम्ही.
नवी मुंबई वाशीला.
हा, उल उल उलवे उलवेला. तुम्ही या आमच्या घरी जेवायला नक्की.
बोलू. हो, येणार येणार. सेक्टर आम्ही वाशीला राहायचं पहिलं, नवी मुंबईला राहिलेलो आहे, दोन वर्ष राहिलेलो आहे.
हम्म. मम्मी, ते वैभव बोलते आईला बघून बघ, आईला बघून अं, मन खूप अं, खुश झालं वैभव. You are lucky child of your mother.
धन्यवाद.
God always bless you both and your family also.
Yes, I am. Thank you.
Thank you, thank you.
Keep supporting, keep loving बोल.
हा, आता हे काय बोलायला सांगतोय काय?
Keep supporting and keep loving. <laughs> बोल बोल. अरे बरोबर आहे, म्हणजे असंच सपोर्ट करा. कीप सपोर्टिंग.
असं सपोर्ट करा. कीप
इंग्लिश मध्ये बोल. Keep supporting
keep supporting.
and keep loving.
काय?
And keep loving.
Keep loving.
Keep loving.
<laughs> अरे काय नाही, तो शिकवतोय.
काय बोलायला सांगतो
Big fan, big fan. Thank you, thank you. Parth भावा, कसा आहे?
आपली पण काय काही माणसं असतील काय?
सोलापूर आहे.
अं, तुझे पण छान आहे दादा खूप smile. Thank you thank you. चला आलो आलो. आईला बोला आम्ही वेळ.
धन्यवाद धन्यवाद, बाय बाय.
मम्मी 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 एक बोलते आईला बोला आम्ही व- वाट बघतोय तुम्ही व्हिडिओची.
आम्ही जेवण करायला जातो. अरे बापरे, तुम्ही या ना मग आपण संगतीच बनवू. <laughs> कोणतरी मुलगी पाहिजे वैभव संगती ना.
<laughs> मुलगीची कमी आहे.
या मुलीं मुलींची कमी आहे, या मग मी आहेच आहे बनवायला.
झाडू मारायला लावशील तू?
कसं मारायला?
<laughs> मारायला
चल चल बाबू, लाईट बंद, बाबू लाईट बंद करते.
झाडू मारायला लावल मम्मी.
हा
हे बघ.
मम्मी सोनाली सावंत, मला तुझ्या छायला चहा म्हणतो तो खरा मराठी हा व्हिडिओ आवडतो. Thank you, खूप खूप प्रेम. I from I am from Sangli.
हा
Okay bro, okay. Sheetal sorry, thank you. Mummy please परत वाशीला या लवकर, मला भेटायचं आहे तुम्हाला.
हो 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 या ना, तुम्हीच या म्हणा इकडं.
नक्की नक्की. नाही हा तुम्ही त्या मम्मी बोलते.
आम्ही येऊन गेलो आताच तिकडे.
मम्मी एक बोलते आई तुम्ही <laughs> थांब ना, आई तुम्ही खूप छान आहेत, येतील तुम्हाला पण हळूहळू बोलायला, don't worry.
हा मम्मी बोल आता.
काय बोल?
Thank you thank you.
Thank you thank you बोल, बाय बाय. थांब आता लास्टचं मम्मी thank you बोलेल, बाय बाय बोलेल. आणि तुम्ही आता लाईक करा कमेंट आणि व्लॉग बघा. मम्मी आता मी व्लॉग टाकलाय तो बघायला सांगा का
Thank you. वैभवने आता ब्लॉग टाकलाय ना, ते बघायला विसरू नका, लाईक करा.
व्लॉग.
धन्यवाद. जेवतो आता, अकरा वाजले.
Bye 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 bye.
चला तुम्ही जेवण करून नाही
आता मी व्लॉग टाकलाय, नक्की बघा आणि कमेंट करा. सगळ्यांच्या कमेंट वाचेल मी आणि सगळ्यांना रिप्लाय भेटेल.
बाई
कमेंट बघा, कमेंट कमेंट द्या. अं, आता व्लॉग टाकलाय मी अं, मित्रांनो, आपल्या क्रिएटर मित्रांसोबत गप्पा गोष्टी, तर नक्की बघा, खूप मजा येईल तुम्हाला व्हिडिओ बघायला. सन्मान महाराष्ट्र दोन हजार चोवीस हा व्लॉग, कारण बघा रीलला जेवढा रीच येतो ना तेवढा व्लॉगला येत नाही. तुम्ही प्लीज व्लॉग बघा. ब्रो प्लीज माझं नाव अनाऊन्स कर आहे म्हणत प्लीज. पार्थ भावा खूप खूप प्रेम तुला वैभवकडून. बिग फायनली सिद्धी, चला बाय, टेक केअर. दादा तू स्नॅपचा I D काय आहे? स्नॅपची I D me next व्हिडिओमध्ये देईल, कारण आता मला कॅन्सल करावं लागेल बघायला, अं, कारण मी जास्त नाही बोललो स्नॅपवरती. मी इंस्टावर आणि यूट्यूबवरती मी माझ्या फॉलोअर्ससोबत, आपल्या मित्रांसोबत जास्त बोलतो. I I big fan तुम सब लोग मेरे एक नंबर ब्लॉग सर्व जोशीला टक्कर देवा कॉल. अरे सौरव जोशी बाबा काय बस काय, मी बिग फॅन आहे तुझा. अरे thank you thank you, खूप खूप प्रेम, बिग फॅन. ओके हा नको बघू दादा, बाय बाय. थांब रे बाबा, अरे जेवायचंय राजेश भाई, जेवायचंय मला. तुझे सगळे व्लॉग, अरे बघ दि- दिशा व्लॉग बघ, कमेंट करा. जेवढेकडे कमेंटला आहे ना सगळे कमेंट व्लॉगला पाहिजे. व्लॉगला मी कमेंट बघेल, रिप्लाय देईल. खूप खूप प्रेम. बाकी विषय नाही असा, मी शॉर्ट रीलच्या कमेंट मी थोडं ब- बघत नाही कारण खूप कमेंट असतात, पण व्लॉगला कमेंट करा, खूप खूप प्रेम येईल. थांब हा इंस्टाग्रामची I D Vaibhav Shinde three hundred, Vaibhav Shinde three hundred माझी इन्स्टा I D आहे. ओके काय असेल तर तिकडे मेसेज करा, मी नक्की रिप्लाय देईल. वैभव शिंदे थ्री हंड्रेड माझी लिंक बायोमध्ये आहे यूट्यूबच्या.
येस येस भावा, नक्की नक्की येईल आसनला. नक्की नक्की कमेंट कर दिशा. Thank you. सगळ्यांनी कमेंट करा. मी फक्त पोरीला नाही बोलत आहे, आपले मित्र आहेत, मुलं आहेत, त्यांना पण बोलतो. भावांनो, खूप खूप प्रेम तुम्हाला सगळ्यांना. तुम्हाला असं वाटत असेल फक्त पोरीला रिप्लाय येतो, पोरांना नाही. भावांनो बघा, सगळ्यांना प्रेम, खूप खूप ढीक प्रेम, कारण तुमच्यामुळे मी इथपर्यंत आहे. तुमच्यामुळे मला प्रेरणा भेटते व्हिडिओ बनवायची, रोज व्हिडिओ टाकायची, एडिटिंग करायची. Thank you, keep supporting भावांनो. आता जेवायला जायचंय, बाकी आता अजून लाईव्ह असेल तर बारा वाजतील आणि जेवायला नाही भेटेल, मग मी बाहेर काढेल. खूप खूप प्रेम भावांनो. चला, गुड नाईट, स्वीट ड्रीम भावांनो. Love you, love you, love you guys. चला bye, sweet sweet dream guys. तुम्ही व्लॉग बघून झोपा. आता लाईव्ह कॅन्सल केल्यानंतर व्लॉगला कमेंट करा आणि व्लॉग शेवटपर्यंत बघा, नो स्किप करता. ओके, चला बाय, मी जातो जेवायला आणि आपला लवकरच एक रूम तयार होतो इकडे, न्यू रूम आहे इकडे यूट्यूबसाठी, खास यूट्यूबसाठी. बाय बाय, सी you. चला शेवट रे, चला शेवट रे, आपला नाही तो. चला चला, बाय बाय, लव you दादा, लव you guys. चला बाय बाय. चला मी जातो जेवायला, नाही तर मम्मी डायरेक्ट मला बाहेर काढेल घराच्या बाहेर. हां चला बाबा. अरे वैभवी, तू अजून आहे यार, thank you thank you. चला bye bye Vaibhavi, thank you. Disha, तुम्ही एवढा वेळ लास्टपर्यंत राहिले. सोनाली तुला पण, स सिद्धी तुम्ही स्टार्टिंगपासून एंडिंगपर्यंत आहे. चला bye bye, love you guys. Comment करा सगळ्यांनी, जेवढे मी कमेंट वाचतोय, नावं वाचतोय, त्यांनी कमेंट करा. ओके चला, good night, good night, bye bye, love you, love you too guys, bye bye. चला कमेंट करा का नवीन ब्लॉग टाकलाय सन्मान महाराष्ट्राचा. चला बाय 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 बाय. चला नवीन व्हिडिओ सोबत भेटूया.